आठ मार्च या दिवसाचे महत्त्व काय? तर हा दिवस संपूर्ण जगभरात महिला दिन म्हणून साजरा केला जातो. भारतातही या महिला दिनाच्या निमित्ताने विविध कार्यक्रम साजरा करण्यात येतात. महिलांचे सत्कार, विविध क्षेत्रात आघाडीवर असलेल्या महिलांना पुरस्कार दिले जातात. पण आपण महिला दिन साजरा करतो त्यामागे नेमके कारण काय हे अजूनही आपल्यापैकी अनेकांना माहिती नाही. चला जाणून घेऊया याच महिला दिनाच्या मागचा माहीत नसलेला इतिहास. आजपासून किमान शंभर वर्षापूर्वी आंतरराष्ट्रीय महिला दिनाची सुरुवात झाली होती. याची आयडिया एका महिलेचीच होती, जिचे नाव आहे क्लारा जेटकिन. क्लारा तशी तर मार्क्सवादी चिंतक आणि कार्यकर्ते होती, पण महिलांच्या अधिकारासाठी सदैव सक्रिय राहत होती. एकोणीसशे दहा मध्ये कोपेनहेगनमध्ये कामकरी महिलांचे एक इंटरनॅशनल कॉन्फरन्स आयोजित झाले. या कॉन्फरन्समध्ये प्रथमच त्यांनी इंटरनॅशनल वुमेन्स डे साजरा करण्याचा प्रस्ताव दिला होता. त्या कॉन्फरन्समध्ये सतरा देशाच्या किमान शंभर स्त्रिया उपस्थित होत्या. त्या सर्वांनी क्लाराच्या या प्रस्तावाचे समर्थन केले. सर्वात आधी एकोणीसशे अकरा मध्ये ऑस्ट्रिया, डेन्मार्क, जर्मनी आणि स्वीडनमध्ये आंतरराष्ट्रीय महिला दिवस साजरा करण्यात आला होता. एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये महिला दिनाला अधिकारिक मान्यता त्यावेळेस देण्यात आली जेव्हा संयुक्त राष्ट्रांनी याला वार्षिकदृष्ट्या एका थीम सोबत साजरे करणे सुरू केले. आंतरराष्ट्रीय महिला दिनाची पहिली थीम होती celebrating the past, planning for the future. आठ मार्च रोजी दरवर्षी आंतरराष्ट्रीय महिला दिन साजरा केला जातो. जगातील विविध क्षेत्रामध्ये महिलांना आदर, कौतुक आणि प्रेम व्यक्त करताना महिलांच्या आर्थिक, राजकीय आणि सामाजिक यशाच्या उत्सवात हा दिवस साजरा केला जातो. दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी एकोणीसशे नऊ रोजी न्यूयॉर्क येथे पहिली पहिला महिला दिन साजरा करण्यात आला असला तरीही सन एकोणीसशे दहाच्या आंतरराष्ट्रीय महिला परिषदेत पार पडलेल्या सूचनेनुसार आठ मार्च हा दिवस आंतरराष्ट्रीय महिला दिन म्हणून निश्चित करण्यात आला. संपूर्ण अमेरिका आणि युरोपसहित जवळजवळ जगभराच्या स्त्रियांना विसाव्या शतकाच्या सुरुवातीला मतदानाचा हक्क नाकारला होता. पुरुषप्रधान व्यवस्थेतील स्त्री पुरुष विषमतेची हे एक डळडळीत उदाहरण होतं. या अन्यायाविरुद्ध स्त्रियांनी संघर्ष सुरू केला होता. अठराशे नव्वद मध्ये अमेरिकेत मतदानाच्या हक्कासंदर्भात the national American feminist असोसिएशनची स्थापना झाली, परंतु ही असोसिएशन सुद्धा वर्णद्वेषी आणि स्थलांतराविषयी पूर्वग्रह असणारी होती. दक्षिणेकडील देशांना काळ्या मतदारापासून व उत्तर अमेरिकेतील देशांना तेथील बहुसंख्य देशातील मतदारापासून वाचवण्याकरता स्त्रियांना मतदानाचा हक्क मिळायला हवा अशा प्रकारे आवाहन ती करत होती. कार्यकर्तीने सर्वाधिक मतदानाचा हक्क मिळवण्यासाठी संघर्ष करणे हे समाजवादी स्त्रियाचे कर्तव्य आहे अशी घोषणा केली. आठ मार्च एकोणीसशे आठ रोजी न्यूयॉर्क वस्त्रोद्योगातील हजारो स्त्रिया कामगारांनी रुटगर्स चौकात जमून प्रचंड मोठे ऐतिहासिक निदर्शने केली. दहा तासाचा दिवस आणि कामाच्या जागी सुरक्षितता या प्रमुख मागण्या केल्या होत्या. तर अर्थात या मर्यादित हक्कांना बहुसंख्य काळ्या वर्णाच्या आणि देशांतरित कामगार स्त्रियांना जोरदार विरोध केला आणि क्रांतिकारी मार्क्सवाद्यांनी केलेल्या सर्वाधिक प्रौढ मतदानाच्या हक्काच्या मागणीला पाठिंबा दिला. एकोणीसशे सात साली स्टुटगार्ट येथे पहिली आंतरराष्ट्रीय समाजवादी महिला परिषद भरली.
कामगारांनी केलेल्या ऐतिहासिक कामगिरीच्या स्मरणात आठ मार्च हा जागतिक महिला दिन म्हणून स्वीकारावा असा जो ठराव क्लाराने मांडला तो पास झाला आणि याच ठरावाला अनुसरून आज आपण जागतिक महिला दिन साजरा करतो. अशा पद्धतीने हा महिला दिनाचा इतिहास आपण पाहिला. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ नियमित मिळवण्यासाठी हे चॅनल सबस्क्राईब करून समोरच्या बेलवर क्लिक करा. भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.